आता नागपूर गोवा शक्तीपीठ मार्ग होणारा 83,000 कोटी रुपये खर्च करणार, उत्तम. त्याचबरोबर 7,480 किलोमीटरचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करणार आहोत. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे, PWDचे मागचे पैसे दिले नाहीत म्हणून कामं बंद आहेत. त्या आमदारांना विचारा, त्यांचे थोडे थोडे पैसे द्या ना. पण हे सगळे मोठे मोठे रस्ते तुम्ही करणार, पण ग्रामीण रस्त्यांचं काय करणार तुम्ही? जिल्ह्यातल्या काही रस्त्यांचं तुम्ही काय करणार? त्यांना थोडे पैसे देणार की नाही? मला तर असं कळलं आहे की फक्त नवीन जे आमदार आहेत त्यांना काही फंड्स मिळतील. मी फक्त ऐकलं म्हणून सांगतोय, मला नक्की माहिती नाही. आणि आमचे जे जुने जे आहेत कदाचित फार मोठा आकडा आहे, परंतु त्यांना पैसे जर नाही मिळाले तर काय सांगायचं आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये? अध्यक्ष महोदय, या राज्यानं चांगलं काम केलंय म्हणून तर हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळे आमदार निवडून आले, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भक्कम सरकार महाराष्ट्राला मिळालं. परंतु आता ह्या आमदारांना जर आहे हे थोडं द्या, पण प्रत्येकाला आपण कसे मदत करणार आहोत रस्त्यांच्या कामासाठी ते त्याचा विचार करा.
घेणार नाही.
अध्यक्ष महोदय, इथे बसच्या बाबतीमध्ये बोलण्यात आलं, मी बोललो ना, पेंडिंग बिल आहे, कॉन्ट्रॅक्टरांनी कामं बंद केलेली आहेत, हे बोललो मी.
Chhagan Bhujbal झाले की अमित झनक. विजय वडेट्टीवारच्या ऐवजी अमित झनक.
अध्यक्ष महोदय, एक बसचा विषय इथे आहे, 11 नंबरला 19 नंबरला म्हणून बोलतो आहे. मुंबईतली BSTची सेवा किती वाईट झालेली आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे.
हे तर झालं ना वाघमारे.
पूर्वी ही BSTची सेवा, बी म्हणजे Bombay Electric Supply and Transport Company, बरोबर, म्हणजे इलेक्ट्रिक सप्लाय आणि ट्रान्सपोर्ट हा एकत्रित ठेवल्यामुळे इलेक्ट्रिकमध्ये जेवढे काही आपल्याला जास्त पैसे मिळायचे ते आपण ट्रान्सपोर्टकडे वळवायचं, म्हणून ते ट्रान्सपोर्ट चालवायचं. अख्ख्या जगात कुठलंही पब्लिक ट्रान्सपोर्ट हे फायद्यात नाही, त्याला सरकारनं पैसे द्यावेच लागतात, मदत करावीच लागते. आणि म्हणून आता मध्यंतरी असं झालं की ती इलेक्ट्रिक कंपनी बाजूला काढली, त्याचे पैसे काही त्या ट्रान्सपोर्टला द्यायचे नाहीत BSTच्या, आणि त्यामुळे ही BSTची जी आहे अतिशय डबघाईला आलेली आहे. एवढंच मला सांगायचं, याचा विचार करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, नगरोत्थान अभियान जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा तातडीनं जे आहे काम करणं आवश्यक आहे. चांगलं, आमचे एक पाण्याचा प्रश्न आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथराव, आजी मुख्यमंत्री फडणवीस साहेब, परत एकनाथराव, सगळ्यांची पत्र पाठवली, पण तिथले ते आमचे जे काही काय म्हणतात ते सचिव, प्रधान सचिव, ते काहीतरी SLTC meeting घ्यायला वेळ नाही आहे त्यांना. किती वेळ लागतो मिटिंग घ्यायला? लोकांच्या प्यायच्या पाण्याचा प्रश्न आहे हो, त्यांना आपल्याला सांगायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मागेल त्याला सौर पंप, पण सप्लाय होत नाही कारण फक्त एका दुसरी कंपनी मला असं वाटतं आहे आणि त्यांच्याकडे तेवढा जो आहे पंप तयार होत नाही, म्हणून मागणी असून सुद्धा हे सौर पंप जे आहेत आपल्याला मिळत नाही. त्या कंपन्या वाढवल्या पाहिजेत, अधिक लोकांकडून जे आहेत त्याची खरेदी केली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अतिशय उत्तम काम. मला असं वाटतं आपल्या या राज्यात यापूर्वी एवढ्या मोठ्या प्रमाणावर गरिबांसाठी घरं बांधण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, पाणलोट क्षेत्राच्या बाबतीमध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय आपल्याला मला सांगायचं आहे की त्यांचं सुद्धा अनुदान जे आहे हे रखडलेलं आहे. म्हणजे 120 शेतकऱ्यांसाठी एका जिल्ह्यामध्ये आमच्या पैसे पाहिजे आहेत, परंतु पैसे मिळत नाहीत. ते अनुदान जर दिलं नाही आपण तरी शेततळ्याचं काम सुद्धा आपल्याला जे आहे पूर्ण करता येणार नाही.